सांगली जिल्हापरिषदेच्या समाज कल्याण विभागातील अपूर्ण कामं येत्या तीन महिन्यात पूर्ण न झाल्यास ठेकेदारांना ब्लॅकलिस्टमध्ये टाकू असा इशारा समाज कल्याण सभापती ब्रह्मानंद पडळकर यांनी दिला आहे. सांगली जिल्हापरिषदेच्या समाज कल्याण विभागातील बरीच कामे अपूर्ण अवस्थेत असून येत्या तीन महिन्यात अपूर्ण कामे पूर्ण झाली नाहीत तर संबंधित ठेकेदारांना ब्लॅकलिस्ट करण्याचा इशारा समाज कल्याण सभापती ब्रह्मदेव ब्रह्मदेव पडळकर यांनी दिला आहे. आज सभापती पडळकर यांनी प्रत्येक तालुक्यातील कामाचा आढावा घेतला. यावेळी पाचशे पंच्याऐंशी कामांपैकी तीनशे वीस कामे ही पूर्ण होण्याच्या मार्गावर असून अद्याप दोनशे पासष्ट कामे अपूर्ण असल्याचे समोर आले आहे. त्यामुळे पुढील काळात अशा ठेकेदारांवर कारवाई करणार असल्याचे सभापती पडळकर यांनी सांगितले. दलित वस्त्यांमध्ये काही तांत्रिक अडचणी येत असतील तर त्याच ठिकाणी दुसरे काम करण्याचा निर्णय बैठकीत घेण्यात आला आहे. कोणत्याही परिस्थितीत समाज कल्याण विभागाचा निधी परत जाऊ देणार नाही असा विश्वास सभापती पडळकर यांनी एस बी एन मराठीशी बोलताना दिला आहे.
असून आज जिल्ह्यातील आम्ही प्रत्येक तालुक्याचा आढावा घेतला. आढावा घेतला असताना मंजूर झालेली कामे, बरीच कामे अधुरी आहेत, तर ती कामे त्वरित पूर्ण करायच्या करायच्या सूचना आम्ही खाली अधिकाऱ्यांना दिलेत. आमच्या समाज कल्याणचे विस्तार अधिकारी आणि आमचे क्लार्क यांना प्रत्येक तालुक्याचा आढावा घेण्याच्या सूचना केलेल्या आहेत. समाज कल्याणमधलं कुठलंही काम अपूर्ण राहणार नाही.